नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक गोड गुणी अभिनेत्री ऋजुता देशमुख हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी कलाविश्वातील गोड आणि तितकीच गुणी अभिनेत्री म्हणजे ऋजुता देशमुख. उत्तम अभिनयाच्या जोरावर ऋजुताने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली होती. कळत नकळत या मालिकेच्या माध्यमातून ऋजुताने एक वेगळी ओळख निर्माण केली. या मालिकेनंतर तिचा कलाविश्वात फारसा वावर जाणवला नाही. ऋजुताने तिचा कलाविश्वातील वावर कमी केला असला तरी ती मोजक्या आणि निवडक मालिकांमध्ये दिसून येते. ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय असून तिच्याविषयीचे अपडेट चाहत्यांसमोर शेअर करत असते. तिला एक मुलगी देखील आहे. मात्र तिचा फिटनेस आणि सौंदर्य पाहिल्यावर ती स्वतः 20 वर्षाची तरुणी असल्याचा भास होतो. ऋजुता आजही सौंदर्यामध्ये अनेकींवर मात करते. रंग माझा वेगळा या मालिकेत झळकली होती. या मालिकेत तिच्यासह तिच्या पतीनेही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. जाऊ नको दूर बाबा या मालिकेत ती झळकली आहे. या मालिकेत तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. ऋजुताला एक मुलगी असून तिचं नाव साजिरी असं आहे. अनेकदा आपल्या लेकीसोबत ती फोटो शेअर करत असते. ऋजुताने अनेक मालिकांमध्ये काम केलंय. Raja Shivchatrapati, आभाळ माया, तू माझा सांगाती, स्वप्नांच्या पलीकडले या मालिकेमध्ये ती झळकली. आनंदी हे जगसारे या मालिकेत देखील ती दिसली होती. तिने रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकात काम केलं असून ते तुफान गाजलं होतं. Tula Shikvin Changlach Dhada, एक गाडी बाकी अनाडी, नशीबवान आणि हिंदी चित्रपट फॅमिलीमध्ये ती झळकली होती. 36 गुणी जोडी या मालिकेत देखील ती आपल्याला दिसली. या मालिकेतील भूमिकेबद्दल विचारले असता ऋतुजा म्हणाली, मी सुमन तुंपलवारची भूमिका करत आहे. ती एक अतिशय साधी गृहिणी असून अतिशय साधं जीवन जगते. तिचे पती अण्णा तुंपलवार हे व्यवसायाने डॉक्टर असून ते रुग्णांवर प्रामाणिकपणे उपचार करतात. दोघेही आपल्या मुलीवर खूप प्रेम करतात. आतापर्यंत अनेक मालिका, नाटक, चित्रपटांमधून ऋतुजाने उत्तमोत्तम भूमिका साकारल्या. तिच्या कामाचं प्रेक्षकांकडून नेहमीच कौतुक झालं. तर तिने आता लहानपणी तिला एक टपरीवर चहावाल्याचा मुलगा तिचा क्रश होता असं सांगितलं आहे. तुझा पहिला क्रश कोण होतं असा प्रश्न तिला विचारला गेल्यावर ती एक मजेशीर किस्सा सांगते. ती म्हणाली, मी लहान होते तेव्हा रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाचं काम करायचे. आम्ही एकदा नाटकाच्या दौऱ्याला गेलो होतो. या दौऱ्यादरम्यान आम्ही एका टपरीवर चहा पिण्यासाठी थांबलो. तेव्हा त्या टपरीवरच्या चहावाल्याचा मुलगा होता, तो खूप हँडसम होता आणि तो मला खूप आवडला. त्याला पाहून आपण येताना पुन्हा इथे थांबू का, तो मला परत भेटेल का, मला त्याच्याबद्दल असं वाटत होतं. आता तिचं हे बोलणं चर्चेत आलंय. ऋजुता देशमुखचा जन्म 15 मार्च 1982 रोजी पुण्यात झालेला आहे. तिचे वडील अविनाश देशमुख हे पुण्यातील एका थिएटर कंपनीचे मालक होते. यातूनच ऋतुजाला अभिनयाच्या दुनियेची ओळख झाली. तिने पुण्यातील प्रसिद्ध SP कॉलेजमधून इंग्रजी साहित्यात पदवी पूर्ण केलेली आहे. ऋतुजाने बालवयातच अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. चौथीत असताना तिने जवळपास 500 शोमध्ये काम केलेलं आहे. महाविद्यालयीन जीवनात तिने अभिनेत्री म्हणून भूमिका सुरू केल्या. स्टार प्रवाहावरील Raja Shivchatrapati आणि झी मराठीवरील कळत नकळत मालिकेत तिच्या भूमिका अविस्मरणीय ठरल्या.
ऋतुजा सांगते, आईपणाची चाहूल लागली तेव्हा बेधुंद मनाची लहर ही मालिका सुरू होती. ही मालिका मुलांच्या कॉलेज जीवनामधील असल्यामुळे ती खूप लोकप्रिय झाली. अर्थात त्या मालिकेमुळे मला तडजोड करावी लागली नाही, कारण मालिका संपायला आली होती. त्याच वेळेला माझी झी टीव्हीवर जगावेगळी ही मालिका सुरू होती. राकेश सारंग आमचे निर्माते होते आणि उपेंद्र लिमये व मी त्या मालिकेत नवरा बायकोची भूमिका साकारत होतो. मी सारंग यांना सांगितलं की आता मी प्रेग्नंट आहे, काय करू, थोड्याच दिवसात पोट दिसायला लागेल. सारंग यांनी या पात्राला प्रेग्नंट करून टाकलं. ते म्हणाले, तुला काम करायचं आहे ना? मी हो म्हणाले. त्यामुळे मी 8व्या महिन्यापर्यंत काम केलं आणि 9वा महिना सुरू झाल्यावर मला सुट्टी मिळाली. त्यांनी माझ्या व्यक्तिरेखेला प्रेग्नंट करून टाकल्यानं मी अख्ख्या प्रेग्नन्सीत ही मालिका केली आणि एन्जॉय करत चित्रीकरण केलं. त्यावेळी मी इतकी तरुण होते की बिनधास्त तिकडे तिकडे फिरायचे. संजय मोने, सीमा देशमुख, उपेंद्र लिमये, स्पृहा जोशी, राजन भिसे हे सगळे मला काळजी घेण्यासाठी सांगायचे. त्यामुळे माझी प्रेग्नन्सी खूप सुखकारक गेली. राकेश सारंग यांचं प्रोडक्शन हाऊस असल्यामुळे त्यांनीही माझी खूप काळजी घेतली. त्यांच्या कुटुंबियांनी मला मोलाची साथ दिली. माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी पुण्याला माझ्या माहेरी गेले. त्यावेळी बाळासह सर्व गोष्टींचा मी आनंद घेत होते. त्यानंतर पुन्हा एकदा राकेश सारंग यांच्या प्रोडक्शन हाऊसमधून मला फोन आला की या गोजीरवाण्या घरात नावाची जी मालिका होते, जिचे आम्ही वर्षभरात 40 भाग पूर्ण करून ठेवले होते आणि ती अचानक ऑन एअर जात आहे. सारंग यांनी मला विचारलं की तुला रिप्लेस करूयात, तुला काम करायची इच्छा आहे का? अजून 1-1.5 महिना आहे, तू वेळ घेऊ शकतेस. त्यावेळी माझा नवरा व सासू सासरे यांचा पाठिंबा होता. त्यामुळे मुलगी 2.5-3 महिन्याची असताना मी या गोजीरवाण्या घरातसाठी परत सेटवर जॉईन झाले. तेव्हा मला संध्याकाळी लवकर घरी सोडत. आई झाल्यावर मी तिसऱ्या महिन्यात काम सुरू केलं. नंतर हळूहळू थोडं हेक्टिक झालं. आपण आपलं मूल घरी सोडून काम करतोय, त्यामुळे थोडीशी नकारात्मकता निर्माण झाली होती. माझी सासू सासरे व नवरा यांचा खूप पाठिंबा असल्यामुळे मुलीकडे व्यवस्थित लक्ष देत होते, पण मी मुलीला मिस करत होते. हे सगळे माझ्या मनाचे खेळ वर्षभर सुरू होते. आई झाल्यानंतर एक गोष्ट झाली, ती म्हणजे मालिकेचं चित्रीकरण वर्षभरापूर्वी झालं होतं. तेव्हा मी व्यवस्थित सडपातळ होते आणि डिलिव्हरीनंतर तिसऱ्या महिन्यात मी जॉईन झाल्यानंतर मी छान पुट ऑन केलं होतं. मी माझ्या आरोग्याची, शरीराची चांगल्या प्रमाणात काळजी घेतली. व्यायाम आणि घरातील पदार्थ खाण्यावर मी भर दिला होता. प्रेग्नन्सीत खूप वजन वाढलं नाही, पण पोस्ट डिलिव्हरी 15-20 किलो वजन वाढलं होतं. बारीक व्हायला हवं, त्यामुळे डाएट करायला हवं. या सगळ्या विचारात माझी तारांबळ उडाली. माझ्या तब्येतीची आणि माझ्या लेकीच्या तब्येतीची हेळसांड न करता मला बारीक व्हायचं होतं आणि मी काही महिन्यात ते केलं. माझ्या करिअरच्या टप्प्यात अनेकांना माहीत नव्हतं की मला मूल झालं आहे, कारण त्या काळात एवढा सोशल मीडिया नव्हता. 2-3 वर्षांनी मी कळत नकळत ही मालिका केली. लोकांना तिचं टायटल सॉन्ग खूप आवडलं. या मालिकेच्या दरम्यान माझी मुलगी साधारण 4-5 वर्षाची असेल, पण तेव्हासुद्धा लोकांना हे माहीत नव्हतं की मला एक 5 वर्षाची मुलगी आहे. माझ्या घरून पाठिंबा असल्यामुळे माझा करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन काही बदलला नाही आणि केवळ माझ्या कुटुंबामुळे ते शक्य झालं. मूल झाल्यावर बायकांना घरी थांबावं लागतं आणि पुन्हा करिअरमध्ये जॉईन होताना एक वेगळा त्रास होतो. हा सगळा त्रास मला कधीच झाला नाही. मला पुन्हा नव्यानं स्ट्रगल करावं लागलं नाही. हे केवळ आणि केवळ माझ्या कुटुंबामुळे.
करिअरिस्ट मुलींसाठी टिप्स. आत्ताच्या तरुण मुली आई होण्यासाठी खूप घाबरत असतात आणि करिअरचा विचार करत असतात. महिलांकडे आईपण आणि करिअर या दोन्ही गोष्टी व्यवस्थित सांभाळण्याची शक्ती आहे. आई होणं ही एक दैवी गोष्ट आहे. त्याचा अनुभव घेतल्याशिवाय त्यातलं दैवी पण कळत नाही, जाणवत नाही. एक जन्म दिला आहे माणसाचा आणि त्यात महिलेचा जन्म, आणि आपण अजून एक सुंदरशा मुलाला जन्म देतो, ही एक खूप दैवी गोष्ट आहे. आई होण्यापूर्वी मुलींनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि आई पण करिअर हे सगळं ज्या मुलीला करायचं आहे तिनं स्वतः फिट राहणं खूप गरजेचं असतं. व्यायाम खूप महत्त्वाचा आहे, ज्यामुळे सगळ्याच गोष्टी सुरळीत होतात. आपली तब्येत आणि मानसिक अवस्था चांगली राहते. बाळाचा विचार करताना करिअरचाही तितकाच विचार करावा. बाळासाठी करिअर सोडलं आणि मी घरी बसले असं मुलींनी कधी करू नये. दोन्ही गोष्टी छान पद्धतीने सांभाळता येतात, असा सल्ला ऋजुता तरुणींना देत आहे. ऋजुताला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.